पौराणिक मान्यतेनुसार बुधवारचे व्रत रेवती नक्षत्रातील बुधवारपासून सुरू करावे आणि त्यानंतर सलग 7 बुधवारी हे व्रत करावे. या व्रताचे नियम पाळल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच देवी लक्ष्मी प्रसन्न होते. या व्रताने जीवनात सुख शांती नांदते आणि घर धनधान्याने भरून जाते. आठवड्यात 7 दिवस असतात. या 7 दिवसांचे प्रत्येकाचे स्वतःचे विशेष महत्त्व आहे, ज्याचा प्रभाव कुंडलीत ग्रहांवरही पडतो. बुधवार हा बुध देवाचा दिवस आहे, ज्याला प्रसन्न करून तुम्ही बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि पगारवाढीचे वरदान मिळवू शकता. बुधाला हिरवा रंग अतिशय प्रिय आहे. हिरवा रंग शुभ आणि हिरवळतेचे प्रतीक आहे. बुधवार या दिवसाच्या संदर्भात शास्त्रांमध्ये असे देखील सांगण्यात आले आहे की या दिवशी केलेली कोणतीही शुभ यात्रा लाभदायक नाही. बुधवारी मुलींना सासरच्या घरी आणले जात नाही. बुधवार हा भगवान गणेशाला समर्पित आहे, जो संकट दूर करणारा, दुःख दूर करणारा आणि आनंद देणारा आहे. जर तुम्ही खऱ्या मनाने आणि मनोभावे गणेशाची आराधना केलीत तर तुम्हाला अनेक फायदेही मिळतात. काम तर प्रत्येकजण करतो, पण प्रत्येकाला त्यांच्या कार्याचे फळ मिळत नाही. जीवनात यश मिळवण्यासाठी बुद्धिमत्तेची गरज असते. बुधदेव हे ज्ञान देणारे आहेत. शुक्ल पक्षातील पहिल्या बुधवारपासून हे व्रत करणे शुभ मानले जाते. सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध झाल्यावर बुध देवतेची पूजा करावी. हिरवे कपडे परिधान करून पूजा केल्यास अधिक उत्तम फळ प्राप्त होते. व्रत सुरू करण्यापूर्वी गणेशासह नवग्रहाची पूजा करणे आवश्यक मानले जाते. पूजेसाठी बुध देवतेची मूर्ती न मिळाल्यास शंकराच्या मूर्तीची पूजा करता येते. दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळीही पूजा करावी. प्रवासात भागवत महापुराणाचे पठणही करता येते. याशिवाय बुधवारच्या व्रतामध्ये हिरव्या रंगाचे कपडे, फुले किंवा भाजीपाला इत्यादींचे दान करावे. या दिवशी दही, मूग डाळीची खीर किंवा हिरव्या वस्तूंनी बनवलेल्या पदार्थांचे सेवन करावे. बुधवारी करा हे सोपे उपाय, मिळेल प्रत्येक कामात यश. बुधवारच्या दिवशी करा हे उपाय. बुधवारी गणेश मंदिरात जाऊन गणेशजींना गुळ अर्पण करा. असे केल्याने गणपतीसोबत माता लक्ष्मीही प्रसन्न राहते. यामुळे घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. या दिवशी गणपतीच्या पूजेच्या वेळी 21 दुर्वा अवश्य अर्पण कराव्यात. असे केल्याने बाप्पा लवकर प्रसन्न होतात. बुधवारी गाईला हिरवे गवत खायला द्यावे. यामुळे आर्थिक प्रगतीसोबतच देवाची कृपा प्राप्त होईल आणि जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळेल. बुधवारी दुर्गा मातेची पूजा करावी. याशिवाय ओम हेम ह्रीम क्लीम चामुंडे विचारे या मंत्राचा नियमित 108 वेळा जप करावा. बुधवारी करंगळीमध्ये पाचू घाला. असे केल्याने कुंडलीत बुधाची स्थिती कमकुवत असेल तर ती मजबूत होते. परिधान करण्यापूर्वी ज्योतिषाचा सल्ला घ्या. बुधवारी ओम गम गणपते नम किंवा श्री गणेशाय नम या मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील.
जर तुमच्या कुंडलीत बुध ग्रह कमजोर असेल तर बुधवारी हिरवा मूग किंवा हिरवे कापड एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर तुम्हाला जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर बुधवारी सकाळी स्नान करून श्री गणेशाची पूजा करा. या दरम्यान या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि देवाला नारळ अर्पण करा. असे केल्याने जीवनातील सर्व समस्या संपतात. मंत्र: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी बुधवारी सकाळी स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यानंतर गणेशाला विधिपूर्वक अभिषेक करून त्यांची पूजा करून विशेष नैवेद्य दाखवावा. असे म्हणतात की हा उपाय केल्याने श्री गणेशाच्या कृपेने आर्थिक समस्या दूर होतात. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती मिळवण्यासाठी बुधवारी श्री गणेशाची पूजा केल्यानंतर तुमच्या भक्तीनुसार एखाद्या गरीब व्यक्तीला मूगडाळ दान करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने कुंडलीत बुध ग्रह बलवान होतो, त्यामुळे व्यवसाय आणि करिअरमध्ये वाढ होते. तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी बुधवारी पूजेदरम्यान गणेशाला दुर्वा आणि शमीची पाने अर्पण करा. दर बुधवारी हा उपाय केल्यास व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि श्री गणेश प्रसन्न होतात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.